भारतीय क्रीडा क्षेत्रात पारदर्शकता, उत्तरदायित्व आणि सुशासन आणण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने बहुप्रतीक्षित राष्ट्रीय क्रीडा प्रशासन विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत सादर केले. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला हे विधेयक सभागृहात मांडलंय. तर या विधेयकामुळे देशातील सर्व राष्ट्रीय क्रीडा महासंघाच्या कार्यप्रणालीवर नियंत्रण ठेवण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. यामध्ये बी सी सी आयचाही समावेश करण्यात आला आहे. नमस्कार, मी साक्षी पांचाळ. आपण पाहताय न्यूज अनकटचा क्रीडा विश्व हा कार्यक्रम. भारतीय क्रीडा क्षेत्रात अनेक वर्षांपासून प्रशासकीय अनियमितता, आर्थिक गैरव्यवहार, निवडणुकांमधील वाद आणि खेळाडूंच्या निवडीतील पक्षपात यासारख्या अनेक समस्या दिसून येत आहेत. तर या समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील सर्वोत्तम प्रशासकीय पद्धती लागू करण्यासाठी एक ठोस कायदेशीर चौकट आवश्यक होती आणि हे विधेयक त्याच दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. सध्या हे विधेयक लोकसभेत सादर झालंय आणि यावर चर्चा होऊन ते विधेयक मंजूर झाल्यानंतर राज्यसभेत मांडलं देखील जाणार आहे. तर दोन्ही सभागृहात मंजुरी मिळाल्यानंतर आणि राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल. तर या विधेयकामुळे भारतीय क्रीडा प्रशासनात मोठ्या आणि दूरगामी सकारात्मक बदलांची अपेक्षा व्यक्त केली जाते. त्या काय आहेत आपण पाहूयात. विधेयकातील प्रमुख तरतुद्या. विधेयकानुसार एका नॅशनल स्पोर्ट्स बोर्डची स्थापना केली जाईल. हे मंडळ क्रीडा महासंघांना मान्यता देईल आणि त्यांच्या कामकाजावर देखरेख ठेवेल. सरकारी निधी मिळवण्यासाठी सर्व क्रीडा महासंघांना या मंडळाची मान्यता घेणं बंधनकारक असेल. खेळाडू निवड, महासंघांच्या निवडणुका किंवा इतर प्रशासकीय बाबींसंबंधीचे वाद सोडवण्यासाठी नॅशनल स्पोर्ट्स ट्रिब्युनल स्थापन केलं जाईल. या न्यायाधिकरणाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार असतील आणि त्यांच्या निर्णयाला केवळ सर्वोच्च न्यायालयातच आव्हान देता येईल. यामुळे क्रीडा क्षेत्रातील कायदेशीर वाद लवकर निकाली लागण्यास मदत होईल. आतापर्यंत स्वायत्त संस्था म्हणून कार्यरत असलेले आणि सरकारी नियंत्रणाबाहेर असलेले बी सी सी आय देखील या विधेयकाच्या कक्षेत येणार आहेत. यामुळे आता बी सी सी आयला इतर क्रीडा संघटनांप्रमाणेच नियम आणि कायद्यांचं पालन करावं लागणार आहे. सर्व मान्यताप्राप्त क्रीडा महासंघ आर टी आयच्या कक्षेत येतील. यामुळे त्यांच्या कामकाजात अधिक पारदर्शकता येईल. क्रीडा महासंघाच्या पदाधिकाऱ्यांच्या वयावर आणि कार्यकाळावर मर्यादा आणण्यासंबंधीच्या नियमांमध्ये काही बदल प्रस्तावित आहेत, जे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या नियमांशी सुसंगत असतील. आता पाहूयात विधेयकाची काही महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य.
क्रीडा संघटनांमधील प्रशासकीय मनमानी थांबवणं, खेळाडूंच्या हक्कांचं संरक्षण आणि त्यांना प्रशासनात योग्य प्रतिनिधित्व, निवड प्रक्रियेत पारदर्शकता, महासंघांमधील अंतर्गत वाद आणि तक्रारींचं जलद गतीने निवारण. दोन हजार छत्तीसच्या ऑलिम्पिक यजमानपदाच्या तयारीचा भाग म्हणून क्रीडा प्रशासनात सकारात्मक बदल घडवणं. आता राष्ट्रीय ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिक समिती आणि क्रीडा महासंघांसाठी असलेल्या घटनात्मक तरतुद्या काय आहेत आपण पाहूयात. त्यापैकीच एक आहे उत्कृष्ट गुणवत्तेचे किमान दहा टक्के खेळाडू मतदार मंडळात असावेत. कार्यकारिणी समितीतील कमाल पंधरा सदस्य, त्यात तीस टक्के महिलांचं अनिवार्य प्रतिनिधित्व. वयोमर्यादा ही पंचवीस ते सत्तर वर्ष. गुन्हेगारी इतिहास त्यांचा नसावा. प्रत्येकी चार वर्षांच्या सलग दोन टर्म, त्यानंतर चार वर्ष विश्रांती कालावधी. तर राष्ट्रीय ऑलिम्पिक समिती आणि राष्ट्रीय क्रीडा महासंघांना व्यवस्थापनासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी नेमावाच लागेल. संस्थांना आपली कायदेशीर, व्यावसायिक आणि कार्यकारी स्वायत्तता राखावी लागेल. आता पाहूयात काही दंडात्मक तरतुद्या. सुरक्षित क्रीडा धोरण. महिला व अल्पवयीन खेळाडूंच्या संरक्षणासाठी भारतीय क्रीडा नियामक मंडळ धोरण तयार करेल. गैरप्रकार झाल्यास शिक्षा सहा महिने ते एक वर्ष तुरुंगवास किंवा रुपये पन्नास हजार ते एक लाखांचा दंड असेल. गैरमान्यताप्राप्त संस्था भारत किंवा राज्य किंवा जिल्हा या नावाचा आता वापर करू शकत नाही. तर मंडळी, या विधेयकाचा मुख्य उद्देश म्हणजे भारतीय क्रीडा प्रशासनात सुधारणा करणे, वादविवाद कमी करणे आणि खेळाडूंच्या कल्याणाला प्राधान्य देणे हाच आहे. यामुळे भारतातील क्रीडा क्षेत्राला अधिक मजबूत आणि पारदर्शक बनण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त केली जाते. याबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि क्रीडा क्षेत्रातील अशाच विविध माहितींसाठी आपल्या न्यूज अनकटला फॉलो करायला विसरू नका.